नमस्कार, मी Dinesh lohar, पिंपळगांव हरेश्र्वर. आज आम्ही आलेलो आहोत गोरक्षण संस्था आणि संस्थाचालक राजेंद्र काका गायकवाड आणि दिलीप मामा. आज हे दोन शब्द तुम्हाला माहिती सांगणार आहेत, तर ते बघूयात आपण. आणि या संस्थेबद्दल थोडीशी आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहोत, तर आपण पुढचे आता जाणून घेऊयात.
मी संस्थापक राजेंद्र बाबुराव गायकवाड बोलतो, पिंपळगांव हरेश्र्वर, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझ्या मनात संकल्पना आली की बा आपण गाईसाठी काम करू. मग मी गरीब माणसं जोडून, मजूर माणसं जोडून संस्था उभी केली. संस्था उभी केली नंतर ते आम्ही असं ठरलं होतं की प्रत्येक डायरेक्टरने दरमहा 200 रुपये द्यायचे, त्याच्यातून आपला कर्मचाऱ्याचा पगार भागीन बा. ते अशा हिशोबाने आम्ही परत नंतर बरेच बाजारात देणगी करत होतो, 5 रुपये प्रमाणे चंदा म्हणून असं जमा करत होतो. लोकांनी परत चांगला प्रतिसाद दिला आम्हाला. ते नंतर एक भरपूर झाडं लावली मंदिर परिसरात, गोशाळा परिसरात. एक विचार आला की बा आपण झाडं लावापेक्षा झाडं जगवू शकतो बा. मग आम्ही अंतिमविधी चालू केला आहे. अंतिमविधीसाठी आम्हाला रिस्पॉन्स चांगल्या प्रकारचा भेटतोय. अंतिमविधी करतो आम्ही, गौरीमध्ये करतो. परत आमचे गांडूळ खत चांगलं चालत असतं. परत जीवामृत बांधतो आम्ही, शेतकरी जशी मागणी असेल तसं करून देत असतो. आमची संस्था चांगली भरभराटीवर आहे आता, चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे आमच्या संस्थांचं. हे आमचे संस्थांचे कर्मचारी आहे. या अशा आम्ही अंतिमविधीसाठी गौऱ्या तयार करत असतो. या गौऱ्या लोकांसाठी आम्ही अंतिमविधीसाठी वापर करत असतो गौऱ्यांचा. नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र बाबुराव गायकवाड बोलतोय, श्री राजेश्वर गोरक्षण संस्थांचे संस्थापक. माझं असं म्हणणं होतं की आमचं नेपियरचं गवत लावलेलं आहे 5 एकरमध्ये, थोडं पाण्याची समस्या येते. ते जर आम्हाला शासनाने मदत केली, आज माझ्याकडे 75 गाई आहे, पण शासनाने जर थोडी मदत केली तर आज आम्ही 1,500-2,000 गाई वागवू शकते. तर आम्हाला थोडी अपेक्षा आहे की शासनाने थोडं चाऱ्यासाठी, पाण्यासाठी थोडी जर मदत केली तर फार उत्तम होईल बा.
पिंपळगांव हरेश्र्वर देशमुख भगवानसिंग देशमुख. पाण्याची अडचण येते आम्हाला. पाण्याची भरपूर अडचण येते आम्हाला.
लाकड पुस्तक कोणाकडे नाही, नंदुराज नानाकडे लागली. कोणालाच माहित नाही का? अरे बापरे, बरे. सागर कधी बाहेर येते पुरतं अक्कल काम करी. यार बाबा, आवरात बिन झाले ते.
12 करतो म्हातारी.
जे पाहिजे गाडी उलटी करायला.